Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील मास्टरमाइंड वाल्मिक कराडच. पोलिसांच्या आरोपपत्रात प्रमुख आरोपी म्हणून वाल्मिक कराडचा उल्लेख. संतोष देशमुखांना मारहाण करतानाचा सुदर्शन घुलेचा व्हिडिओही CIDकडे. बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात पोलिसांनी आरोपपत्र दाखल केलंय. या आरोपपत्रात मुख्य सूत्रधार म्हणून वाल्मिक कराडचा स्पष्टपणे उल्लेख करण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय. देशमुख हत्या प्रकरणातील प्रमुख आरोपी म्हणून वाल्मिक कराडचा तर आरोपी नंबर 2 म्हणून विष्णू चाटेच्या नावाचा उल्लेख असल्याचं कळतंय. खंडणी, ॲट्रॉसिटी आणि हत्या या तीनही घटनांचा आरोपपत्रात एकत्रित उल्लेख करण्यात आल्याची माहिती आहे. संतोष देशमुखांना sudarshan ghule मारहाण करतानाचा व्हिडिओसुद्धा CIDच्या हाती आलाय. आधी खंडणी मागितली आणि त्यानंतर झालेल्या वादातून देशमुखांची हत्या झाल्याचं देखील तपासात पुढं आल्याचं बोललं जात आहे. आवादा पवनचक्की प्रकल्पाच्या प्रोजेक्ट मॅनेजरला वाल्मिक कराडने vishnu chate आणि सुदर्शन घुलेच्या फोनवरून धमकी देत खंडणी मागितल्याचीही माहिती आहे. 5 गोपनीय साक्षीदारांच्या जबाबानंतर walmik karad विरोधात हे सबळ पुरावे मिळाल्याची माहिती आहे. त्यामुळे walmik karad, vishnu chate आणि सुदर्शन घुलेसह देशमुख हत्या प्रकरणातील इतर आरोपींच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. Bureau report, Mumbai Tak.